नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या चॅनल mahacareermanchमध्ये. आज आम्ही तुमच्यासाठी RRB NTPCच्या जुन्या क्वेश्चन पेपर्समधून काही क्वेश्चन्स घेऊन आलो आहेत. क्वेश्चन्स मिक्स आहेत GK, maths आणि रिझनिंगवरती आणि ते फास्ट कसे सॉल्व्ह करायचे ते आज आम्ही तुम्हाला सांगणार आहे. जर का तुम्ही RRB NTPC, BMC clerk, सहकारी बँक यासारख्या एक्झामचे प्रिपरेशन करत असाल तर ही सिरीज तुम्हाला नक्कीच एक्झाम प्रिपरेशनमध्ये मदत करेल. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक पहिला, एक्सची उंची 5 फूट आहे आणि त्याची सावली 3 फूट लांब आहे. शाळेची सावली 30 फूट लांब असल्यास शाळेची उंची किती असेल? प्रश्न समजून घ्या. एक्सची उंची 5 फूट आहे म्हटलं आहे, तर आपण आपल्या ते ट्रायंगलच्या मेथडने आपल्याला नक्कीच सॉल्व्ह करू शकतो की याची 5 फूट होती आणि त्याची सावली 3 फूट पडते. बट हे असं सॉल्व्ह न करता आपण काय करणार आहे, याला पर्सेंटेजने सॉल्व्ह करणार आहे. ओके, तर प्रश्नाचा पहिला पार्ट काय आहे की 5 फूट होती सावली ती आणि त्याची सावली 3 फूट झाली, तर 5 हा 3 झाला म्हणजे कितीतरी टक्क्याने कमी झाला. तर ते किती टक्क्याने कमी झाला? 3 डिवाइड बाय 5, 3 म्हणजेच काय 30 डिवाइड बाय 5, ते मीन्स 0.6 म्हणता येईल आपल्याला. 0.6 म्हणजे काय असते 60%. हे आपल्याला माहिती पडलं. ठीक आहे, 5 तर म्हणजे आपण काय म्हणणार मग, एका माणसाची सावली जर 5 होती तर 3 झाली म्हणजे 60% ती कमी झाली. आता काय केलं, नेक्स्ट क्वेश्चनमध्ये काय दिलंय, शाळेची सावली 30 फूट लांब आहे. सावली 30 फूट म्हणजेच काय की 60% जी आहे सावली ती किती आहे शाळेची, 30 फूट आहे. आता आपल्याला याचा 100% काढायचा आहे. 60% म्हणजे 30, तर 100% म्हणजे किती हे आपल्याला शोधून काढायचं आहे. तर हे कसं काढणार, 30 डिवाइड बाय 60, 2, 2 डिवाइड बाय 100, 50. 50 आहे का? ओके, तर option A is the correct answer. याचं स्पष्टीकरण आम्ही दिलेलं आहे, तुम्ही व्हिडिओला पॉज करून हे बघू शकता. नेक्स्ट क्वेश्चन, 25/7, 15/28, 20/21 याचं LCM शोधा आणि काही ऑप्शन दिले आहेत. ठीक आहे, तर हा असा क्वेश्चन आला तर आपल्याला माहिती आहे की जर LCM विचारला आहे, LCM इथे विचारला आहे, तर आपण काय करतो, जे वरचे नंबर्स असतात त्याचं LCM काढतो आणि खालच्या नंबरचा आपण HCF काढतो. ते झालं याचा LCM. ठीक आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, वरचे नंबरचा LCM काढायचा आहे. ठीक आहे, आणि खालच्या नंबरचा HCF काढायचा आहे. तर खालचे नंबर्स कुठे आहेत, 7, 28, 21, हे सगळे 7च्या टेबलमध्ये येतात. तर याचा HCF किती झाला, 7. 7 आहे का ऑप्शनमध्ये? आहे. ठीक आहे, अजून जर असता काही तर आपण सॉल्व केलं असतं, पण आपल्याला माहिती आहे की ऑप्शन ए मध्ये डायरेक्टली 7 आहे, तर option A is the correct answer. Okay, इथे LCM विचारलं, जर आपल्याला HCF विचारलं असतं तर आपल्याला उलटं करावं लागतं, म्हणजे जे वरती असतात न्यूमरेटर त्यांचं HCF घ्यावं लागतं आणि खालच्यांचं LCM घ्यावं लागतं.
ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, घन आयोडीनचा रंग काय असतो? ऑप्शन्स आहेत पांढरा, रंगहीन, जांभळा, राखाडी ते काळा, लालसर, तपकिरी. त्याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क, जांभळसर राखंडी ते काळा, means purple to black colour असतो सॉलिड आयोडीनचा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मौर्य वंशाचा शेवटचा सम्राट कोण होता? ऑप्शन्स आहेत चंद्रगुप्त, अशोक, बृहद्रथ आणि सतधवन. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क, बृहद्रथ. तर हा बृहद्रथ मौर्य साम्राज्याचा शेवटचा सम्राट होता, ज्याला त्याच्या सेनापती पुष्यमित्र शुंगाने ठार मारले होते आणि त्यानंतर शुंग वंशाची स्थापना झाली. ओके, मौर्यन डायनेस्टी किती पिरियडपर्यंत होती? 321 ते 185 BC. आणि मौर्य डायनेस्टीचा संस्थापक किंवा जो फर्स्ट एम्परर होता तो कोण होता? चंद्रगुप्त मौर्य. नेक्स्ट क्वेश्चन, 3 खुर्च्या आणि 2 टेबल्सची किंमत 700 रुपये आहे. 5 खुर्च्या आणि 3 टेबल्सची किंमत 1100 रुपये आहे. तर एक खुर्ची आणि 2 टेबल्सची किंमत किती असेल? ओके, असा क्वेश्चन आला तर काही रिलेशन्स बनते का बघून घ्यायचं. आपण सबस्ट्रॅक्ट नक्कीच करू शकतो, कारण की पुढचे जो आकडे आहेत ते जास्त आहेत, म्हणजे 5 आणि 3 इक्वल्स टू 1100 आणि 3C plus 2T equals to 700. तर आपण याचं सबस्ट्रॅक्शन करून घेऊ. तर 5 खुर्च्यामधनं 3 खुर्च्या गेल्या म्हणजे किती? 2 खुर्च्या राहिल्या आणि 3 टेबल्समधनं 2 टेबल्स गेले म्हणजे 1 टेबल राहिला. याची किंमत झाली आपली 1100 मायनस 700 म्हणजेच की 400 रुपये. ओके, आता काय म्हटलंय, क्वेश्चन्स बघून घ्यायचं की काय विचारलं. एक खुर्ची आणि 2 टेबल, तर 2 टेबल विचारले तर आपण या टीला 2 मध्ये कन्वर्ट करायचं. तर याला 2 मध्ये कन्वर्ट करायसाठी काय करणार आपण, 2 याला मल्टिप्लाय करणार. तर हे काय होणार, 4C plus 2T equals to 800. Okay, याचाच अर्थ 2T म्हणजे किती झाला, 2T equals to 800 minus 4C. Okay, तर 2T वाला कुठला एक्सप्रेशन आहे का बघायचं. तर पहिला एक्सप्रेशन दिसते आपल्याला, 3 खुर्ची आणि 2 टेबलची किंमत 700 रुपये आहे. तर यात हे 2T ची किंमत टाकून द्यायची. तर हे काय होणार मग, 3C equals to 2T ची किंमत किती आहे, 800 मायनस 4C. तर हे इथे टाकायचं, 3C plus 800 minus 4C equals to 700. आणि यावरून आपण <coughs> C ची किंमत काढून घेऊ. तर C ची किंमत किती होणार, मायनस 4C आणि 3C हे होणार मायनस C, आणि C आपण इक्वल्स टू तिकडे टाकून देणार. तर C equals to 800 minus 700, तर C ची किंमत किती झाली 100, म्हणजे एका चेअरची किंमत आहे 100 रुपये. आता आपल्याला हे माहिती आहे की 2T equals to काय, 800 मायनस 4C, तर C ची किंमत 100, तर 800 मायनस 4 इंटू 100 म्हणजे 400, 800 मायनस 400, तर 2T ची किंमत किती झाली 400. आणि प्रश्न काय विचारलाय, प्रश्नामध्ये विचारलं आहे 1C plus 2T, म्हणजे 1C म्हणजे 100 अधिक 2Tची किंमत किती आहे? 400. 100 आणि 400 500. तर याचं अचूक उत्तर काय असणार? ऑप्शन क 500. नेक्स्ट क्वेश्चन, दोन संख्यांचे LCM 210 आहे. जर त्यांचं HCM 35 असेल तर त्यापैकी एक संख्या 105 आहे, तर दुसरी संख्या किती आहे? तर आपल्याला माहिती आहे की एक फॉर्म्युला आहे HCF into LCF equals to product of number. तर इथं प्रोडक्ट नाही दिला आहे, पण एक नंबर दिला आहे. किती आहे तो? 105. ठीक आहे. आणि HCF आणि LCM दिलेला आहे 210 आणि 35. आता हे तुम्हाला समजावं म्हणून मी तुम्हाला एक्सप्लेन करतोय, अदरवाईज हा ओरलीच होऊ शकतो. ठीक आहे. ओरली कसा करणार? आकडे दिसतात आपल्याला 210, 35, 105. तर जास्त जर आपले टेबल्स पार्ट नसतील पण आपण याला सॉल्व्ह करू शकतो. तर 35 कितीने जाणार? सपोज 5ने काढतो आपण, तर हा जाणार 7नी आणि 5नी याला कापतोय म्हणजे 21, पुन्हा 7नी याला कापला म्हणजे हा झाला 3 आणि 3नी याला 210ला कापला म्हणजे झाला 70. तर 70 option B is the correct answer. हे सगळं ओरली करायचं आहे, हे कळावं म्हणून तुम्हाला फक्त सांगतोय. हे माइंडमध्ये तुम्हाला फास्ट करायचे आहे असे क्वेश्चन्स. नेक्स्ट क्वेश्चन, ए एकट्यानं 15 दिवसात काम पूर्ण करू शकतो आणि बी एकट्यानं तेच काम 18 दिवसात करू शकतो. जर दोघं एकत्र काम करत असतील तर काम किती दिवसात पूर्ण होईल? सोपं आहे. ए किती दिवसात करतोय? 15 दिवसात. ठीक आहे. आणि बी प्लस का लिहितोय? कारण आपल्याला विचारलं की जर दोघं एकत्र करतील तर बी किती करतो? 1/18. ठीक आहे, 1/18. आता हे क्वेश्चन्स कसे सॉल्व्ह करायचे असतात की खालच्या नंबरचा आपल्याला LCM घ्यायचा असतो आणि ज्यांनी ते भाग करणार ते वरती ॲड करायचे असतात. आता याचं LCM आपल्याला माहिती नाही, पण आपल्याला हे माहिती आहे की 15/18, 15 गुणिले 18 आपण असं याला लिहू शकतो. ठीक आहे, 15 गुणिले 18 आणि वरती याचीच ॲडिशन 18 प्लस 15 किती होतात? 8 9 10 3 आणि 3 33. ठीक आहे, तर असं कुठलं उत्तर भेटतंय का तुम्हाला? 11 आपल्याला दिसतंय, म्हणजे 11 वाला आन्सर असू शकतो. ठीक आहे, 15 गुणिले 18 करत नाही बसायचं. 15लाच काय म्हणतो आपण? 5 × 3. तर या 5 × 3नी 3नी याला कापलं तर हा किती झाला? 11. त्या 5 मधला 3 खाली होता बाकी, सॉरी 3 गेला, 3नी याला कापला 11, खालचा फक्त 5 बाकी होता. ठीक आहे, 5 गुणिले 18, 18 पंचे 90, तर 11/90 आणि याचंच आपल्याला उलटा करावं लागतं, तर 90/11 हे करेक्ट आन्सर आहे. Option B is the right answer.
नेक्स्ट क्वेश्चन, 2015मध्ये डॅश हा होमो वंशाच्या एका नवीन प्रजातीचा शोध दक्षिण आफ्रिकेतील रायझिंग स्टार गुहा प्रणाली क्रॅडल ऑफ ह्युमनकाइंड इथं लागला. तर ह्या डॅशचं तुम्हाला उत्तर सांगायचं आहे. तर ऑप्शन्स आहेत Homo naledi, Homo erectus, Homo habilis, Homo rudolfensis. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन ए, होमो नलेडी. तर 2015मध्ये होमो नलेडी या प्रजातीचा शोध लागला. क्वेश्चन नंबर 9, खालील विधानानंतर काही निष्कर्ष दिलेले आहेत. दिलेले विधान सत्य मानून कोणते निष्कर्ष योग्य आहेत ते ठरवा. ओके, विधान काय आहे? सर्व मेहनती लोक यशस्वी असतात असं म्हणतात ते. सर्व मेहनती लोक यशस्वी असतात म्हणजेच की काय की hard working peoples are successful. निष्कर्ष काय काढू शकतो, काय दिलं याच्यात की सर्व यशस्वी लोक. ओके, याची पहिले आपल्याला एक डायग्राम काढावं लागेल. डायग्राम आपण सर्कलमध्ये काढू शकतात. सर्व मेहनती लोक यशस्वी असतात. सर्व मेहनती म्हणजे ऑल हार्ड वर्किंग, ठीक आहे, ऑल हार्ड वर्किंग म्हणा किंवा मेहनती म्हणा, आर सक्सेसफुल. म्हणजे हार्ड वर्किंग जो आहे तो सबसेट आहे सक्सेसफुलचा, ठीक आहे, म्हणजे एक पार्ट आहे, पूर्ण नाही आहे, थोडा पार्ट म्हणू शकतो आपण. सर्व मेहनती लोक यशस्वी असतात, सर्व मेहनती लोक यशस्वी असतात, ठीक आहे. आता याचाच निष्कर्ष काय, सर्व यशस्वी लोक मेहनती असतात. असं होऊ शकतं का सर्व यशस्वी लोक म्हणजे successful equals to hard work, असं आहे का? नाही आहे. हार्डवर्क हे पार्ट आहे सक्सेसफुलचे, म्हणजे ते इक्वल नाही आहेत, म्हणून हे राहू शकत नाही, ठीक आहे. फक्त मेहनतच आयुष्यात यशाची खात्री देऊ शकते. फक्त मेहनत म्हणजे हार्डवर्कच यशाची खात्री देऊ शकतो, हे पण कुठं स्पष्ट होत नाही आहे. तर याचं उत्तर मला तरी वाटत नाही की कुठला निष्कर्ष आपण काढू शकतो. दोन्ही निष्कर्ष फेल आहेत, तर यातला ऑप्शन डी आपण याच्यात सिलेक्ट करणार, कोणतेही निष्कर्ष योग्य नाही, ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, वेब ब्राउझरमध्ये खालीलपैकी कोणते वारंवार भेट दिलेल्या वेबसाईट सेव्ह करण्यासाठी वापरले जाते? ऑप्शन्स आहेत इतिहास म्हणजे हिस्ट्री वापरतो का आपण, टास्क मॅनेजर, फेवरेट्स की सेव्ह ॲज. त्याचं अचूक उत्तर आहे फेवरेट्स. तर तुम्हाला इथं याच्यात इमेजमध्ये पण दिसत आहे की फेवरेट्समध्ये जाऊन आपण ॲड टू फेवरेट करू शकतो एखाद्या वेबसाईटला. नेक्स्ट क्वेश्चन, जर प्लस याचा अर्थ मल्टिप्लाय आहे, निगेटिव्ह याचा अर्थ डिवाइड आहे, एक्स म्हणजे पॉझिटिव्ह आणि डिवाइड याचा अर्थ म्हणजे निगेटिव्ह असं असेल तर खालील समीकरणाचे मूल्य काढा. तर आपल्याला बोडोमॉस रूल माहिती आहे, ठीक आहे, bracket off, division, multiplication, addition, subtraction. तर सगळ्यात पहिले आता ब्रॅकेट आणि हे तर नाही आहे, तर डिव्हिजन आहे. तर डिव्हिजन कशाला म्हणतात? प्लस याचा अर्थ गुणिला, मायनस याचा अर्थ डिवाइड, निगेटिव्ह म्हणजेच डिवाइड. तर निगेटिव्ह कुठला आहे? हा आहे निगेटिव्ह, ठीक आहे. तर हा जो निगेटिव्ह आहे तो झाला डिवाइड, ठीक आहे. तर याचा अर्थ काय होणार? 45 divide by 9 plus, plus म्हणजे काय? मल्टिप्लाय, तर इंटू 4 आणि इंटू म्हणजे प्लस, प्लस 5.
9 5 जा 5 4 जा 20 प्लस 5 25. तर option B is the correct answer. Question number 12, सुवर्ण मंदिर कोणत्या सरोवरवरती स्थित आहे? ऑप्शन्स आहेत अमृत सरोवर, सुवर्ण सरोवर, हरिके सरोवर, सुकर्णा सरोवर. त्याचं अचूक अचूक उत्तर आहे अमृत सरोवर.
क्वेश्चन नंबर 13, जर तीन संख्यांचं गुणोत्तर 1:3:5 असेल आणि त्यांची बेरीज 10800 असेल तर त्या तीन संख्यांपैकी सर्वात मोठी संख्या कोणती आहे? ओके, तर त्यांनी काय म्हटलं की 1:3:5 आणि त्यांची बेरीज म्हटलं आहे, तर यांचं बेरीज करून घ्यायची. 1 + 3 + 5 म्हणजेच की 9x equals to 108. तर एक्स इक्वल्स टू किती येणार? 108 डिवाइड बाय 9 म्हणजेच की 12. ठीक आहे, तर 1200 ह्या एक्सची किंमत झाली. आणि आपल्या क्वेश्चनमध्ये काय विचारलं की सर्वात मोठी संख्या, तर मोठी किती आहे? 5. ठीक आहे, तर 5 into 12 equals to 6000. ठीक आहे, तर option C is the correct answer.
Correct answer. Question number 14, गाडी पहिल्या अर्ध्या प्रवासात 50 किलोमीटर तास वेगाने आणि दुसऱ्या अर्ध्या प्रवासात 60 किलोमीटर तास वेगाने प्रवास करते. संपूर्ण प्रवासासाठी गाडीचा सरासरी वेग किती असेल? तर एव्हरेज काढायचं आहे आपल्याला. तर गाडी पहिल्या अर्ध्या प्रवासात म्हणजेच की D/2 म्हणू आपण त्याला, पूर्ण नाही केलं, ठीक आहे, अर्धा प्रवास D/2 equals to 50 plus आणि दुसऱ्या अर्ध्या म्हणजेच की D/2 upon 60. तर याचा अगेन LCM याचं सोपं आहे 300. ठीक आहे, 300 आणि इकडे हे जाणार 60, तर हे झाले 30 अधिक 50 इकडे गेला, हे झाले 25. ठीक आहे, यांची ॲडिशन 3 + 2 55, 55 बाय 300. ओके, आता याला आपण 5नेच घालू शकतो, 11 आणि 60, सॉरी 5 6 आणि 11 बाय 60ला करायचं. ठीक आहे, तर 11 पंचे 55, डबल 5 आले, सॉरी डबल 50 आले, तर 11 चौक 44, तर 5 4 आला आपला. 5 4 वाला कुठला ऑप्शन आहे का? ऑप्शन ए आहे. तर option A is the correct answer. Okay, option is the correct answer. Question number 15, खालीलपैकी कोणता तांत्रिक शोध सर्वप्रथम आला? ऑप्शन्स आहेत टेलिग्राफ, दुर्बीण, टेलिफोन, टेलिटाईप. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन बी, दुर्बीण. दुर्बीण सर्वप्रथम 1608मध्ये गॅलिलिओ यांनी शोध लावला. नंतर इतर शोधापूर्वीचे आले, जसं की टेलिग्राफ 1837मध्ये आला, टेलिफोन 1876मध्ये आला आणि टेलिटाईप 1910मध्ये आला.
ओके मित्रांनो, तर हे होते 15 क्वेश्चन्स. तुम्हाला किती पडले तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि एक क्वेश्चन्स आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहेत, तर तो क्वेश्चन्स आधी बघूया आपण. पहिल्या जोडीतील शब्द ज्या प्रकारे संबंधित आहेत त्याच प्रकारे संबंधित जोडी खालील पर्यायामधून निवडा. तर इंडिया जसं टायगर आहे, इंडियाचं टायगरचं जे रिलेशन तसं USAचं कशासोबत रिलेशन आहे, तर याचं उत्तर तुम्हाला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.